नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. जिज्ञासा परिवाराचे प्रमुख जे मान्यवर मंडळी आहेत, निलेश पंडित सर आणि संदीप वाघुलकर सर आज आपल्या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर यांच्याशी गप्पा मारण्याचं कारण असं आहे की साताऱ्यामध्ये हेरिटेज वॉक हा जिज्ञासा ग्रुपच्या वतीनं सातारा शहरामध्ये विशेषतः राबवला जाणारा उपक्रम आहे. याच्या संदर्भात आता आपण माहिती घेणार आहोत. प्रथमतः आपल्या कार्यक्रमामध्ये निलेश सर आणि संदीप सर यांचं मनापासून स्वागत करूयात. नमस्ते सर. सर काय, निलेश सर काय सांग,
साधारण 1998 सालापासून जिज्ञासा मंच या समविचारी मित्र, इतिहास अभ्यासक आणि ज्यांचं इतिहासावर खरोखर प्रेम आहे अशा लोकांबरोबर आम्ही काम करतो. 1998 सालापासून ही आजपर्यंत चालू आहे. जिज्ञासा इतिहास संशोधन व संवर्धन संस्था म्हणून एक नावारूपाला आलेली संस्था साताऱ्यात आम्ही चालवतो. त्यात असंख्य लोकांचा सहभाग आहे. असंख्य ऐतिहासिक गोष्टींच्याबद्दल जे काही साताऱ्यात काम चालतं त्यात खूप मोठ्या प्रमाणात संस्थेचा सहभाग असतो. संस्थेचे पदाधिकारी, सदस्य त्यात तत्परतेनं काम करत असतात. अशामध्ये आम्ही इतिहासाचं संकलन, इतिहासाचं संवर्धन आणि संवर्धनाप्रती जनजागृती यासाठी विशेष या त्रिसूत्रीवर विशेष काम करतो. त्यात इतिहासाबद्दल असणारे जी जनजागृती आहे त्यात जागतिक वारसा दिनानिमित्त हेरिटेज वॉक या संकल्पनेवर आधारित आम्ही काम चालू केलं. गेल्या जवळपास 10 ते 11 वर्षापासून हा उपक्रम दरवर्षी किमान वर्षातून 2 ते 3 वेळा राबवला जातो. हा उपक्रम साताऱ्यात साजरा चालू करायचा सुरुवातच जिज्ञासाने केली.
हो,
त्यामुळं आज हे 11 वर्षे साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ला असेल, माहुलीतील मंदिरं असतील, राजवाडे असतील, अशा ठिकाणी हा हेरिटेज वॉक आणि टॉक म्हणजे आम्ही फक्त माहिती देत नाही तर लोकांना ज्या आमच्या व्यतिरिक्त जी काय माहिती आहे ती पण लोकांनी उत्स्फूर्तपणे द्यावी अशी त्यातून अपेक्षा असते. लोक त्यात सहभागी होतात, माहिती देतात, माहितीची देवाणघेवाण होती. पुढच्या जनरेशनसाठी त्या गोष्टीचा वारसा पोहोचवण्याचं काम होतं. अशा रीतीनं हा उपक्रम चालू आहे.
मला सांगा की आपला जिज्ञासा ग्रुप कशा पद्धतीने काम करतं आणि किती वर्ष झालं तुम्ही काम करता?
आता 1998 सालापासून आम्ही जे काही इतिहासाच्या बाबतीत आत्मीयता असलेले मित्र एकत्र येऊन आम्ही काम करायला सुरुवात केली. आमचं पहिलं काम होतं ते म्हणजे अजिंक्यतारा किल्ल्याच्या दरवाजाचं संवर्धन करणे.
हा
त्या संदर्भात हे आमचं पहिलं काम होतं की जे सर्वत्र नावाजलं गेलं, कारण तो आम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्या किल्ल्याच्या दरवाजाच्या संवर्धनासाठी काम केलं होतं. त्यानंतर किल्ल्याच्या वरच्या राजवाड्याची स्वच्छता वगैरे जे काही मातीच्या ढिगाऱ्याखाली लपलं गेलं होतं त्याचं आम्ही ती माती उपसा करणे आणि प्लिंत दिसणे त्या वाड्याची या संदर्भात कामं केली आणि या संदर्भातच पुढे कामं चालू झाली.
हा
सुरुवातीला आम्ही मित्रच एकत्र मिळून येऊन काम करत होतो, पण नंतर नंतर जसं संस्था अस्तित्वात येणं गरजेचं वाटायला लागलं तसं मग आम्ही जिज्ञासा संवर्धन संस्था आम्ही स्थापन केली आणि त्या दृष्टीने आम्ही काम चालू.
किती वर्ष झाली आता ही आपली संस्था काम करते?
1998 आणि आता म्हटलात तर साधारण 27 वर्ष झाली हे काम चालू आहे.
सातारा शहरामध्ये गेली 27 वर्ष काम करतोय.
हो.
मला सांगा की तुम्ही हे काम करत असताना तुम्हाला काही चांगले आणि वाईट अशा दोन्ही स्वरूपाचे अनुभव आले असतील. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण इतिहासाच्या संदर्भात काम करत असताना खरं तर साताऱ्याच्या दगडा मातीला इतिहास आहे आणि राजधानी सातारा म्हणून निश्चितच त्याचं वेगळं असं महत्व आहे. तर या सर्व गोष्टी करत असताना नेमक्या पद्धतीने तुमच्या समोरची आव्हानं काय होती किंवा तुम्ही ते कशा पद्धतीनं आजपर्यंत सहकार सांभाळत आलेला आहात?
तर तसं म्हणाल तर निगेटिव्ह असं काही फार नाही. अनेक लोकांनी आम्हाला मदतच केली, अनेक वेळेला आर्थिकदृष्ट्या आणि काही ठिकाणी कामाला सुद्धा मदत येणे, किंवा अगदी सगळ्यात सुरुवातीच्या काळामध्ये किल्ल्यावर सकाळी वाहन न्यायला बंदी आहे, पण त्यावेळेला आम्ही काय काम करतोय हे लक्षात आल्यानंतर आम्हाला आमची वाहनं कधी किल्ल्यावर जाणाऱ्या लोकांनी अडवली नाही.
हा,
त्यामुळं कायम आम्हाला मदतच झालेली आहे. निगेटिव्ह असा काही फीडबॅक नाही आहे. सातारा जिल्ह्यात तर सर्वजण इतिहासप्रेमी आहेत, त्यामुळं अशी काही अडचणी नाही आलेल्या.
नाही आलेली.
अगदी सुरुवातीच्या काळात म्हणाल तर ज्यावेळेला इतिहासाबद्दल फारसा अवेअरनेस साताऱ्यात नव्हता, म्हणजे गांभीर्य जे पिकतं तिथं खपत नाही असा थोडासा प्रकार होता, त्यामुळे सुरुवातीला थोडा त्रास झाला.
हा,
म्हणजे सुरुवातीला घरातले असे म्हणायचे की लष्कराच्या भाकऱ्या भाजताय तुम्ही, घरात कधी झाडू हातात घेत नाही पण किल्ला साफ करायला जाते, असं सुरुवातीला थोडं थोडं वेड्यात काढलं गेलं. पण नंतर त्या गोष्टीचं गांभीर्य काढल्यानंतर असंख्य लोक जोडली गेली, काहीतरी वेगळं काम होते आणि कुठल्याही शासकीय पाठबळ नसताना, कुठलाही संस्थात्मक पाठबळ नसताना उत्स्फूर्तपणे महाराष्ट्रात अशी कामं होतच नव्हती त्यावेळेला. त्यामुळे उत्स्फूर्तपणे लोकसहभागातून स्वयंस्फूर्तीनं काम करणारी पहिली संघटना ठरली.
बरोबर.
महाराष्ट्रात आजच्या त्या काळात अशी एकही संघटना नव्हती की मित्र मित्र जायचं आणि कुठल्याही गोष्टीला साफसफाई, आणि त्यातून असंख्य वेगवेगळ्या लोकांनी त्यातून प्रेरणा घेऊन आपापल्या परीनं काम चालू केलं. आज गडकोट मोहिमा, स्वच्छता मोहिमा चालू होती, त्याचं बीज कुठेतरी जिज्ञासानं रोवलं असं म्हणलं तर त्यात वावं ठरणार नाही. आणि आज ही चळवळ खूप मोठ्या स्वरूपात फोफावली, प्रत्येकानं आपापल्या परीनं वेगवेगळ्या ठिकाणी कामं चालू आहेत आणि ह्या गोष्टीचा खूप आनंद वाटतो आम्हाला की कुठेतरी आपण सुरुवात केली, कुठलाही त्यात वैयक्तिक स्वार्थ नव्हता, फक्त इतिहास जपणं, इतिहासाचं संवर्धन करणं यासाठी आम्ही काम करत होतो. सुरुवातीला आमचे जे अध्यक्ष होते ते प. ना. पोद्दार सर होते, ते क्युरेटर होते. औंध म्युझियम, सातारा म्युझियम या दोन्ही ठिकाणी त्यांनी चांगल्या पदावर कामं केली होती, त्यामुळे त्यांचं सहकार्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं राबलं. त्यामुळे जिज्ञासानं जे काही काम केलं ते अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने केलं होतं. कुठेही रंगरंगोटी करणं किंवा तिथं काहीतरी अशास्त्रीय करणं असा भाग कधीही केला नाही. आज जसं आम्ही अजिंक्यताराचा किल्ल्याचा दरवाजा जो होता तो त्यावेळेला नुकतंच अजिंक्यतारा किल्ल्यावरचं TV स्टेशनचं काम संपत आलं होतं आणि त्यामुळं ते दरवाजे सताड उघडे असायचे, त्या दरवाजापाशी वाळू पडलेली असायची, त्या वाळूतून वाळवी लागायला सुरुवात झाली.
बरोबर आहे.
किल्ल्याचा, महाराष्ट्रातल्या किल्ल्याच्या हाताच्या बोटावर मोजण्या इतके किल्ल्याचे ओरिजिनल दरवाजे शिल्लक आहेत. त्यातला एकमेव दरवाजा शिल्लक आहे तो अजिंक्यतारा, तो सुस्थितीत होता काही वर्षापूर्वीपर्यंत, म्हणजे साधारण 98-99च्या पर्यंत तर ते सुस्थितीत होता, पण त्याच दरम्यान त्याला वाळवी लागायला सुरुवात झाली.
तो अजिंक्य.
मग हा दरवाजा आता आपल्याला काय करता येईल, तो वाचवला तर पाहिजे. कुणी सांगितलं त्याच्यावर केमिकल लावायची, कुणी सांगितलं दरवाजा बदलूनच टाकू, म्हणजे आता जे प्रत्येक गडकोटांवर नवीन दरवाजे बसवतात त्या पद्धतीचं काम करू. पण आमचं मत असं होतं की ज्या ठिकाणी इतिहास घडला, ज्या ठिकाणी इतिहासाचा फार मोठा साक्षीदार आहे हा दरवाजा, कदाचित शिवाजी महाराज ज्यावेळेला वास्तव्य किंवा अजिंक्यतारा होता त्यावेळेला त्यांचा हात लागला असेल, कदाचित प्रतापसिंह महाराजांचा हात लागला असेल, असंख्य ज्या काही घटना घडल्या त्या गोष्टीचा हा साक्षीदार आहे. हा जसा आहे तसा जगला पाहिजे, जसा आहे तसा जिवंत ठेवला पाहिजे. या दृष्टीनं आम्ही त्याचं पारंपरिक पद्धतीनं शिवकाळात या गोष्टीचं जतन कसं होत होतं यासाठी थोडी माहिती गोळा केली.
बरोबर.
त्यासाठी पना पोद्दार सरांनी आम्हाला खूप त्यावेळेला मदत केली आणि त्यावेळेला पारंपरिक पद्धतीनं करंजीचं तेलानं ते त्याची वाळवी थांबत होती असं समजलं. त्यासाठी करंजीचं तेल उपलब्ध करून घेतले, त्यात काही आयुर्वेदिक औषधं असतात त्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांची मदत घेतली. अशा रीतीने त्या दरवाजाला सलग 5 वर्ष तेल देत होतो. दरवर्षी एक काम होतं की पावसाळ्याच्या आधी दरवाजाला तेल पाणी करणं. सलग 5 वर्ष आम्ही तेल देत होतो आणि आज त्या गोष्टीचा आपल्याला इफेक्ट दिसतोय की त्या दरवाजाची वाळवी पूर्णपणे थांबलेली आहे. दरवाजा आज गेले 27 वर्ष आहे असा उभा आहे. असाच एक उपक्रम होता की सामाजिक उपक्रमात आपण त्या रंगपंचमीसारखे असतील, होळीसारखे सण असतील किंवा वटपौर्णिमा सण, ह्याला आपण विधायक पर्याय काय देऊ शकतो यासाठी स्वजिज्ञासाने सुरुवात केली. रंगपंचमीचा उपक्रम असा होता की रंगपंचमीला रंग लावून घेणे आणि त्या काळात तो खूप मोठ्या प्रमाणात होतं की चित्र विचित्र रंग लावायचे, तोंड काळी करायची, काही रासायनिक रंगाने त्यावेळेला नुकसान होतं. आत्तासारखा अवेअरनेस नव्हता त्यात. आज जसं इको फ्रेंडली रंगाचे रंगपंचमी करू, कोरड्या रंगाचे, आज अवेअरनेस भरपूर आलाय.
बरोबर आहे.
मग आम्ही ते डायव्हर्ट करायसाठी म्हणलं आपण काहीतरी जरा ऐतिहासिक गोष्टीच्या संवर्धनासाठी हा उपक्रम किंवा हा सण कसा डायव्हर्ट करता येईल यासाठी आम्ही साताऱ्यातली चार भिंती नावाचं एक क्रांती स्मारक आहे, जिथं झाशीच्या राणी आणि गंगोबापूजी गुप्ते जे साताऱ्याच्या 1857च्या उठावातले मुख्य बिनीचे शिलेदार होते, ते त्यांचं स्मारक आहे. ते स्मारक सुद्धा लोकांच्या त्या दुर्लक्षामुळं अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. म्हणजे जे काही चार भिंती परिसराची तिथं नावं कोरून ठेवणे आजही चालू आहे.
चार भिंती परिसराची. बरोबर.
तसं तो प्रकार प्रचंड मोठ्या प्रमाणात चालू झाला.
खरंय.
आपण रंगपंचमीच खेळायचे तर चार भिंती रंगून टाकू ना, असा विचार सहज मनात आला आणि ती सुरुवात झाली त्या उपक्रमाला.
म्हणजे अशा पद्धतीने रंगपंचमी साजरी
अशा पद्धतीने रंग म्हणजे रंगच खेळायचे तर चार भिंती रंगूया, आपला दिवसच जर आपल्याला घालवायचा आहे तर एका साताऱ्यातल्या एका क्रांती स्मारकाचं काहीतरी रंगकाम होईल.
हम्म.
तो उपक्रम सुद्धा सलग 5 वर्ष चालू ठेवला. आणि खेदानं असं वाटायला आजही सांगावं असं वाटतं की आम्ही रंगून जायचो आणि 2 महिन्यांनी पुन्हा ती स्थिती व्हायची, पुन्हा त्याच्यावर कोणते तरी सोन्याचे बदाम काढायचे.
हम्म.
सलग 5 वर्ष बघून शेवटी म्हणलं की ठीक आहे, आता याला सुद्धा एक काहीतरी मार्ग काढला पाहिजे. म्हणून तिथं आम्ही स्वतंत्र बोर्ड उभा केला. तो काही वर्षापर्यंत होता.
हम्म.
तो बदामाच्या आकाराचा बोर्ड होता की ज्यांना आपलं प्रेम व्यक्त करायचं त्यांच्यासाठी आम्ही ही बोर्डाची सोय करून ठेवली. कृपया 4 भिंती तरी आमची सुरक्षित ठेवा, तिला विद्रूप करू नका.
हा, म्हणजे जी मंडळी असं विकृतीकरण कर, हा
ज्यांना राहवतच नाहीये विद्रुपीकरण करायचं त्यांच्यासाठी आम्ही बदामी आकाराचा काळ्या रंगाचा बोर्ड फलक लावून ठेवला.
हा, म्हणजे तिथं
तुमचं प्रेमा भावना याच्यावर व्यक्त करा आणि आपला ऐतिहासिक स्मारक सुरक्षित ठेवूया. अशा अर्थानं काम काहीतरी वेगळं पण पायंडा पाडणारी संस्था पण पहिलीच आहे आमची. त्याचबरोबर अजिंक्यताऱ्यावरची झाडं स्वच्छता मोहिमेत असंख्य झाडं तोडायला लागायची, ती वडाची असायची, पिंपळाची असायची.
हम्म.
बऱ्याचदा वाईट वाटायचं की आता झाडांनी आपल्या परीनं आपलं आयुष्य कसं जपता येईल त्या शब्द सांध्या कोपरेटनं कडे कपारीतनं झाडं उगवली, आपण ती तोडतोय.
उभी केली.
एका ठिकाणी इतिहासाचं संवर्धन होत असेल तर कुठेतरी निसर्गाचा हानी पोचतोय असं एक भावना होती. मग त्याला पर्याय द्यासाठी आपण वृक्षारोपण करूया असा एक पर्याय पडाला. मग वृक्षारोपण करायचं काय करायचं, त्यालाही मग वटपौर्णिमेच्या दिवशी आम्ही झाडं लावायचे उपक्रम चालू केले. त्यासाठी महिला मंडळ जे वडाच्या झाडाची पूजा करायसाठी फेऱ्या मारायसाठी जात होतं त्यांना आम्ही आवाहन केलं आणि असं महिला मंडळ अजिंक्य ताऱ्यावरून त्यावेळेला आम्ही 52 वडाची झाडं लावली होती, ते आजही आहेत अजिंक्य ताऱ्यावर.
हम्म.
अशा रीतीनं विधायक उपक्रमाची सुरुवात जिज्ञासाच्या वतीने केली आणि ती आजही चालू आहे.
उपक्रमामध्ये काय
हळूहळू त्या उपक्रमात भर पडत गेली. इतिहास संवर्धनाबरोबर इतिहास संशोधनाचंही कामात गती घेतली. असंख्य संशोधक अभ्यासू लोक तयार झाली त्यातून. त्या संशोधनातच नुकतंच आम्ही महाराणी येसुबाईंच्या समाधीचं स्थान निश्चितीकरण केलं. म्हणजे एका चुकीच्या ठिकाणी समाधी जात होती, ते अस्सल पुराव्याच्या आधारे ती केली. ती नुसती समाधी शोधून थांबलो नाही तर त्याची जबाबदारी शासनाने घ्यावी यासाठी सुद्धा पाठपुरावा केला. त्यासाठी महाराणी येसुबाई फाउंडेशनचे सुहास राजेश रिके सर आहेत, त्यांनी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात आपला वेळ त्यासाठी लावला आणि त्यातून आज ते राज्य संरक्षित स्मारक म्हणून डिक्लेअर झालं आहे. तर इथून पुढे सगळी जबाबदारी त्याची संवर्धनाची, संरक्षणाची ही पुरातत्व विभागाकडे घेतली. अशा रीतीने माहुलीतल्या मंदिरं, माहुलीतले जे प्राचीन अवशेष आहेत, राजवाडे आहेत, यासाठी सुद्धा यापुढे असंच काम चालू राहील.
खरं तर इतिहास संशोधन करणं, त्याचं संवर्धन करणं ही खूप महत्वाची बाब आहे. आणि बऱ्याचदा लोकांमध्ये त्याच्याबद्दल जागृती नसल्यामुळं अनेकदा इतिहासाबद्दल खरेखोटेपणा येतो, वादविवाद होतात. तर हे टाळण्यासाठी नेमकं काय अपेक्षित आहे किंवा काय करावं लागेल?
सध्याची परिस्थिती बघता इतिहासाचा जो वापर आहे हा फक्त दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे किंवा भावनेला साथ घालण्यासाठी केला जातो, हा अत्यंत चुकीचा भाग आहे. आपला इतिहास तो खरा आणि शत्रूचा इतिहास तो खोटा, शत्रूचा इतिहास गाडून टाका, ह्या ज्या भावना जन्माला येतात या सुद्धा अत्यंत खेळ. इतिहास तो इतिहास असतो, जो खरा असेल, खोटा असेल, चांगला असेल, वाईट असेल, त्यातून बोध घ्यायचा, चांगल्या गोष्टीतून चांगल्या गोष्टीचा बोध घ्यायचा, वाईट गोष्टीतून वाईट गोष्टी कशा टाळाव्या त्याचा बोध घ्यायचा आणि पुढे जायचं. यासाठी जिज्ञासा संस्था कुठल्याही ऐतिहासिक घटनांची वैज्ञानिक कसोटीवर तपासणी केल्याशिवाय आम्ही त्यात लोकांपुढे मांडत नाही. त्यासाठी असंख्य चांगले चांगले अभ्यासक आमच्या संपर्कात असतात. आज ज्या ज्या गोष्टी आम्ही संशोधनातून मांडतो, शोध निबंधातून मांडतो, त्या गोष्टी पूर्ण वैज्ञानिक कसोटीवर सत्यता पडताळून मगच मांडल्या असतात. आणि त्यातून असंख्य गोष्टी आज साताऱ्याच्या बाबतीत, इतिहासाच्या बाबतीत घडतात. आज सगळं संपूर्ण ढवळून गेले. मोठमोठे इतिहास अभ्यासकांच्यासाठी आम्ही एक मंच उभा केला आहे की ती दरवर्षी तिमिरभेद नावाची एक व्याख्यानमाला घेतो. त्या व्याख्यानमालेतून इतिहास आणि विज्ञान हातात हात घालून कसं चालेल, इतिहासाची प्रत्येक गोष्टीची वैज्ञानिक पातळीवर सत्यता कशी पडताळावी, यासाठी स्थापत्य क्षेत्रातले असतील, जैविक क्षेत्रातले असतील, प्राचीन अभ्यासक असतील, उत्खनन क्षेत्रातले असतील, असे वेगवेगळ्या विषयाचे अभ्यासक आम्ही बोलवतो. त्यांचा थेट साताऱ्यातल्या इतिहासप्रेमी नागरिक तसेच इतिहास अभ्यासक विद्यार्थी यांच्याशी थेट संवाद साधत असतो आणि त्यातून असंख्य लोक आज तयार होत आहेत.
मला एक सांगा की सातारा शहरामध्ये, जसं मी मागाशी म्हणालो की सातारा हे राजधानीचं शहर आहे किंवा आता आपण जिल्हा म्हणून साताऱ्याकडे पाहतो, तर साताऱ्यात विविध अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टींचं ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्व आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की एखादी गोष्ट नव्यानं समजते, ऍक्च्युली त्याच्याबद्दलचा अभ्यास आपला नसतो. पण अशा बाबतीत तुमचं नेमकं अशा सातारा जिल्ह्यातील नागरिकांना काही सहकार्य असू शकतं किंवा काही सहकार्य तुम्ही?
कुठलीही ऐतिहासिक गोष्ट असेल, वस्तू असेल, वास्तू असेल, आजकाल एक ओढा असा चाललाय की त्याचं रिस्टोरेशन करा, त्याला रंगरंगोटी करा. म्हणजे एखादं प्राचीन मंदिर असतं 17व्या 18व्या शतकात, लोक जमा होतात, जुनं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, त्यांच्या भावना योग्य असतात.
बरोबर.
सगळ्यात पहिल्यांदा काय करतात तर तिथं फरशी बसवून टाका, दुसरं तिथं ऑइल पेंट मारून.
हा, मला तेच म्हणायचं होतं की
हे चुकीच्या दृष्टीने चाललंय. हे जे जीर्णोद्धाराच्या नावाखाली जे चाललंय हे अत्यंत चुकीचं आहे. त्या वस्तू त्याची अपेक्षित पद्धत अशी असती, ऐतिहासिक गोष्टीचं कुठल्याही गोष्टीचं संवर्धन करताना त्या गोष्टीसाठी त्या काळातील सुसंगत असणाऱ्याच गोष्टी, त्या काळात त्या वस्तूसाठी वापरलेल्या गोष्टी, जसं त्या काळात चुना नव्हता, त्या काळात पांढऱ्या मातीची बांधकाम होती, सिमेंट नव्हतं, चुन्यात बांधकाम होती.
म्हणजे नेमकी पद्धत काय अपेक्षित आहे? हम्म.
त्या पद्धतीनंच त्याचं बांधकाम हवं. आणि हे गेली हजारो वर्ष ज्या गोष्टी उभ्या राहिलेल्या आहेत, टिकून आहेत, आसमानी संकट असतील, लोकांच्या सुलतानी संकट असतील, या सगळ्यांना तोंड देत उभी राहिली. त्याच्या जीर्णोद्धारा नावाखाली आपण सरळ सरळ त्या जमीनदोस्त करतोय आणि नवीन कॉन्क्रीटचं उभं करतोय. त्यात तो इतिहासाचा भाग तर खूप मोठा ठेवा तर नष्ट होतोय, आपला कला इतिहास वारसा जो आहे तोही नष्ट होतोय आणि त्यातून इतिहासाचं खूप मोठं नुकसान आहे. त्या काळातल्या परंपरा नष्ट होत आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की ते पुन्हा उभं राहू शकत नाही त्या काळात.
बरोबर.
त्या काळात ज्या लोकांनी ज्या कष्टातून ते उभं केले त्याचा काहीतरी थोडा तरी भाग आपण पुढच्या पिढीसाठी प्रदर्शनासाठी त्यांना समजण्यासाठी शिल्लक ठेवायला हवा. आज सातारकरांना आमचं आव्हान आहे की कुठल्याही प्राचीन वास्तू नष्ट करण्यापूर्वी 10 वेळा विचार करा, किंवा आहे तशा कशा जपता येतील त्याचा विचार करा. जिथं कुठं तुम्हाला मदत लागेल, जिथं कुठं तुम्हाला त्याच्या संवर्धनासाठी शासकीय पातळीवर काय करता येईल तिथं जिज्ञासा संस्था नक्की आम्ही मदतीसाठी उभे असू.
निलेश सर, तुम्ही सातारच्या इतिहासासंदर्भात किंवा सातारचं अनुषंगाने जे काही सांगणार होतात, नेमकं ते काय?
आज इतिहासात असा चुकीचा पायंडा पडतोय की इतिहास आपल्याला फार फार तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पर्यंत नेऊन सोडतो आणि त्याच्या अवतीभोवती घडलेल्या घटना याच अत्यंत ऐतिहासिक घटना असा एक किंवा त्याच्या बाहेर बघायचंच नाही असं एक चालू घडीला दिसतंय.
हम्म.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास जो निर्माण केला, जो त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावर निर्माण केला, तो तर उत्तुंग आहेच, पण त्याहीपेक्षा प्राचीन इतिहास आपल्या आजूबाजूला घडून गेलेला आहे. आम्ही जिज्ञासाच्या वतीनं वेगवेगळ्या गावात सर्वेक्षण करतो, त्यावेळेला आम्हाला सातारापासून माण म्हणून जो दुष्काळी भाग आहे, माणगंगा नदी, त्या भागात सर्वेक्षण करत असताना आम्हाला एक प्राचीन वसाहत मिळून आली की जिचा कालखंड साधारण 2,000 ते 2,500 वर्ष इतका लांबपर्यंत जातो. सातारा शहराचा इतिहास म्हणाल तर तो इनमिन 300 वर्षाचा आहे. 1720 नंतर सातारा शहराची अजिंक्यतारा किल्ल्याच्या डोंगर उतारावर एक सुनियोजित शहर म्हणून स्थापना झाली. त्यासाठी छत्रपती शाहू महाराजांपासून छत्रपती प्रतापसिंह महाराजांपर्यंत अनेक राज्यकर्त्यांनी आपापलं योगदान अत्यंत चांगल्या रीतीने दिलं. त्यामुळे सातारा एक नावारूपाला आलेली आणि राजधानी शहर म्हणून विकसित झालं. पण प्राचीन इतिहासासाठी ज्या आजूबाजूची गावं आहेत ती पिंजून काढायला लागतात. त्यात आम्हाला पाचवडमध्ये खूप प्राचीन अवशेष म्हणजे अगदी साधारण 25 ते 30 हजार वर्ष जुन्या मानवी त्या पाऊलखुणा सापडल्यात. उरमोडी नदीच्या काठावर काही गोष्टी सापडल्यात. पण माणमधल्या गोष्टी फारच इंटरेस्टिंग आहेत, कारण माणसारख्या दुष्काळी भागात कधी काळी एक खूप मोठं साम्राज्य होतं अशा पुरावे सापडतात. कारण त्या भागात शंखांपासून तयार केलेल्या बांगड्यांची एक फॅक्टरी आढळून आली आणि हा परिसर खूप मोठा आहे. त्यासाठी आम्ही पुरातत्व विभाग, आर्कॉलॉजी साठी काम करणाऱ्या शैक्षणिक संस्था यांच्या संपर्कात आहोत आणि लवकरच तो इतिहास लोकांच्या समोर मांडणार आहोत. असाच इतिहास अजून असंख्य गावात, असंख्य गावाच्या गाव पांढरीत विखरून पडलेला आहे. तो सगळा शक्य तेवढ्या लवकर आणि चांगल्या रीतीने जतन करायसाठी किंवा किमान त्याचं डॉक्युमेंटेशन करायसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि त्यासाठी आपल्या चॅनलच्या वतीनं आम्ही लोकांना आवाहन करतो की जो काही प्राचीन अवशेष असतील, प्राचीन शिलालेख असतील, प्राचीन मूर्ती असतील, प्राचीन वास्तू असतील, प्राचीन कागदपत्र असतील, काही मोडी कागदपत्र असतील, ती नष्ट करण्यापूर्वी किंवा ती दुर्लक्षित करण्यापूर्वी एकदा आमच्या संस्थेशी संपर्क साधावा. कदाचित त्यातून आपल्या साताऱ्याचा, आपल्याच जुन्या इतिहासाच्या पाऊलखुणा लोकांसमोर मांडण्यास मदत होईल आणि यात सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी यात सहभागी व्हावं असं आम्हाला वाटतं.
मला तेच विचारायचं होतं की नेमकं आपल्या या संस्थेच्या कामकाजामध्ये आपण नेमकं कशा पद्धतीने सहभागी होऊ शकतो?
संस्थेच्या कामकाजासाठी आम्ही कुठलेही क्रायटेरिया ठरवले नाही आहेत. ज्यांना इच्छा आहे, ज्यांना वेळ द्यायचा आणि ज्यांना आवड आहे अशा कुणीही आमच्याशी संपर्क साधा. संस्थेच्या जे काही कार्यक्रम असतील त्यात सहभागी व्हा. आपलं स्वतःचं जे बौद्धिक कौशल्य आहे ते वाढवायचं असेल तर आम्ही मदत करू. आम्हाला काही मदत होत असेल, तुमच्या कौशल्याचा वापर आम्हाला कसा करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि कुठल्याही आर्थिक स्वार्थ किंवा कुठल्याही बाकीच्या गोष्टी आम्ही त्यात ग्राह्य न धरता फक्त हौशी इतिहास अभ्यासकांची एक संघटना म्हणून जिज्ञासा आजपर्यंत काम करत आणि यापुढे अशीच काम करत आहे.
गेले अनेक वर्ष साताऱ्यामध्ये हेरिटेज वॉक हा जिज्ञासू इतिहास संवर्धन ग्रुपच्या वतीनं कार्यक्रम आयोजित केला जातो. तो कार्यक्रम साताऱ्यामध्ये उद्या आहे.
उद्या
तर त्या अनुषंगानं मी संदीप सर तुम्हाला विचारतो की नेमकं हेरिटेज वॉक म्हणजे काय नेमकं आहे आणि त्याच्यामध्ये काय सातारकरांना लाभ असणार आहे? त्याच्यामध्ये साताऱ्यातलेच नाही तर जिल्ह्यातनं पण लोक येऊ शकतात का?
हेरिटेज वॉक ही संकल्पना काय आहे ते आधी सांगतो.
हा,
हेरिटेज वॉक म्हणजे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या ज्या काही पुरातन वास्तू असतील त्या वास्तूमध्ये जाणे, त्या वास्तूची आता आम्हाला ज्ञात असलेली जी माहिती आहे ती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोच. पण त्याच वेळेला जेव्हा अनेक लोक येतील, इतिहास अभ्यासक येतात, त्यांच्याकडूनही आम्हाला माहीत नसलेली माहितीही त्यांच्याकडून आम्ही घेतो आणि आम्ही त्यांना तसंच आवाहन करतो की त्यांनी आम्हाला येऊन माहिती सांगावी. म्हणजे आम्हाला इन the sense जे कोणी तिथं हेरिटेज वॉकसाठी उपलब्ध आहे त्या सगळ्यांनाच ही माहिती सांगावी, म्हणजे ती सर्व माहिती सर्व जगासमोर येईल आणि त्या दृष्टीनं त्या वास्तूचं संवर्धन करायला जास्त मदत होऊ शकेल.
खूप
तर आता उद्या आपलं अजिंक्यतारा किल्ला येथे हेरिटेज वॉक घेण्यात आलेला आहे. तर उद्या दुपारी 4 वाजता आपण तिथे सर्वजण जमणार आहोत आणि अजिंक्यतारा किल्ल्याची पूर्ण जी काही ऐतिहासिक माहिती आहे आणि वास्तू ज्या काही आहेत तिथे पुरातन, त्या वास्तूंबद्दलची आपण योग्य माहिती आपण उद्या घेणार आहोत. तर मी सर्व श्रोत्यांना आवाहन करतो की तुम्ही उद्या 4 वाजता तिथं जास्तीत जास्त संख्येने तिथे जमावं.
सर, मला सांगा की हेरिटेज वॉकच्या माध्यमातून ज्या लोकांना बऱ्याच वेळेला त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण होतात किंवा असतात, काही लोकांनी कुठं वाचन केलेलं असतं, अभ्यास केलेला असतो, तर त्या शंकांचं निरसन तिथे तुमच्याकडून होणार का?
अगदी नक्की होणार, कारण आम्ही हेरिटेज वॉक म्हणजे फक्त आम्ही बोलणार असं नसतं, ते तिथे आपण चर्चा घडवूनच आणतो की तिथे पूर्ण माहिती देणे, लोकांना काही शंका असतील तर त्या शंकांचं निरसन करणे हेही आपण तिथे करत.
आपला हा जो हेरिटेज वॉकचा हे कितवं वर्ष आहे?
आता हे आपलं 11वं वर्ष आहे.
म्हणजे 11 वर्ष आपण साताऱ्यातील विविध
हो, विविध वास्तू जसं राजवाडा आहे, आपल्या माहुलीतील काही मंदिरं आहेत, ते आपण हेरिटेज वॉक घेतलेला आहे.
निश्चितच इतिहास खरं तर आपण इतिहासामध्ये बऱ्याच वेळेला रमतो, इतिहास कधी कधी आपल्यामध्ये वाद पण निर्माण करून देतो, पण खरा शाश्वत इतिहास हा लिखित स्वरूपात, कोनशिला स्वरूपात किंवा त्या इतिहासाचा जो दस्तऐवज म्हणून जे काही त्या प्राप्त परिस्थितीमध्ये असतं तर ते संवर्धन करण्याची खरी तर महत्वाची जबाबदारी ही टीम करत असते आणि ही सर्वस्वी आपली सर्वांची जबाबदारी आहे. याच्या संदर्भात जनजागृती करण्याचं काम देखील जिज्ञासूची ही संपूर्ण मंडळी करत असतात. या कार्यक्रमाचा मूळ हेतूच हा होता की सातारा शहरातील अभ्यासू जिज्ञासू असलेल्या सर्वच मंडळींसाठी ऐतिहासिक दस्तऐवज असतील, वास्तू असतील, वस्तू असतील, मूर्ती असतील आणि सर्वच प्रकारच्या गोष्टी असतील तर ह्याला अबाधित कसं ठेवता येईल, त्याचं संवर्धन कसं करता येईल, शासकीय त्याच्या संदर्भात काही उपाययोजना कशा करता येईल, यासाठीची सांगड घालणारी ही सगळी मंडळी आहेत. या अनुषंगाने खरं तर गुरुच्या गप्पांचा हा कार्यक्रम होता. उद्या साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा किल्ल्यावरती हेरिटेज वॉकचं देखील जिज्ञासा इतिहास संवर्धन मंडळींनी उपक्रम घेतलेला आहे आणि हे 11वं वर्ष पूर्ण होऊन आता हा 12वा कार्यक्रम त्यांचा वर्षाचा असणार आहे. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये खरं तर संदीप सर आणि निलेश सरांनी आपल्याशी हितगुज साधली, त्यांनी बरीचशी माहिती दिली. सातारा जिल्ह्याच्या अनुषंगानं, शहराच्या अनुषंगानं आणि एकूणच विविध गोष्टींवरती खरं तर जितकं बोलेल तितकं कमी आहे, मात्र आपल्याला वेळ मर्यादा पण आहे. यापुढच्या टप्प्यामध्ये किंवा यापुढचा नक्कीच पुढचा एपिसोड देखील आपण निलेश सर आणि त्यांच्या टीम सोबत करूयात. सध्या आपण इथंच थांबूयात. निलेश सर आणि संदीप सर, तुम्ही गुरुच्या गप्पांशी संवाद साधलात त्याबद्दल आपलं मनापासून आभार.